चला आज मी तुम्हाला नॉनस्टिकचा तवा कसा साफ करायचा ते दाखवते. तर माझा इथे पूर्ण तवा खराब झालेला आहे. ते बघा साईडनी एकदम बाहेरच्या साईडनी पण खूप असा घाण झाला आहे. तर चला मी तुम्हाला झटपट कसा क्लीन करायचा ते दाखवते. आणि याच्यावर डोसे बनवले तर पूर्णपणे माझे खराब झाले होते. म्हणलं या तव्याला पूर्ण घाण जमली ना साईडनी, तर त्यामुळे आता आपण याला जाड स्क्रबरने पण नाही घासू शकत. त्यासाठी आता चला आपण गॅस चालू करूया. पहिला इकडे आपण घ्यायचं आहे अर्धा cup white vinegar. Apple vinegar असेल तर अजूनच चांगलं, पण ॲपल विनेगर सगळ्याकडे अवेलेबल नसतं म्हणून मी व्हाईट विनेगरच घेतले. आता गॅस थोडा तवा गरम झाला आपला की आपण टाकूया विनेगर आणि गॅस चालूच ठेवायचा आहे. जेवढं आपण विनेगर घेतले तेवढंच आपल्याला घ्यायचं पाणी आणि याच्यावर टाकायचे. आता आपल्याला दुसरी काहीच वस्तू टाकायची नाही. यानेच बघा आपला तवा झटपट असा क्लीन होतोय. कुठलाही स्क्रबर वापरायची, ताराचं काही काथ्या वापरायची अजिबात गरज नाही. याला छान पाण्याला असं उकळीसारखं आलं ना, गरम झाला तवा की आता आपल्याला इथे मी लाकडाचा स्पॅच्युला घेतला आहे, स्टीलचा आहे आता कुठला वापरू नका. प्लास्टिकचा घेतला तर गरम पाण्यामध्ये ना खराब व्हायची शक्यता असते, त्यामुळे शक्यतो लाकडाचाच घ्या. नॉनस्टिकचा आहे ना आपला तवा, त्यामुळे. आणि याला साईड साईडने असं आपल्याला फिरून फिरून घासून घ्यायचं आहे, म्हणजे लाकडाच्या स्पॅच्युलाच्या सहाय्याने थोडं थोडं असं फिरवायचं, म्हणजे घाण आहे ना विनेगरमुळे फुगती आणि सहज असा आपला तवा क्लीन होतो झटपट. गॅसची फ्लेम आता मी फास्ट केली. हे बघा मस्त आता ना घाण फुगून वर यायला लागली बघा, सहज अशी घाण निघते आपली. आणि मी व्हिडिओज कुठेही स्किप केला नाही, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. बघा झटपट असा तवा साफ करायचा आहे, किती घाण निघायला लागली. तसं घासत राहायचं आपल्याला मधून मधून, जिकडे जास्त मधून मधून असा घासून घ्यायचा आपल्याला तवा. हे बघा छान असं क्लीन करायचं.
आता आपण घाण निघाल्यानंतर ना बघा छानपैकी असं बऱ्याचपैकी घाण निघली. आता आपण ना गॅस बंद करूया आणि 5 मिनिटासाठी असंच थंड व्हायला तवा ठेवून देऊया. हे बघा 5 मिनिटं झालेत, तवा आपला किती घाण जमली बघा तव्यावर. हे पूर्ण एका भांड्यामध्ये तुम्हाला काढून दाखवते बघा. हे पूर्ण तेलाचं त्याचं पापडी जमल्यासारखं झालं. पुन्हा एकदा याला धुवून घेऊया. हे पहा, आता हा तवा आपला ना ऑइली ऑइली झालाय. हे बघा, आता ऑइल काढण्यासाठी आपल्याला काथ्याचा वापर करायचा नाही, ताराचा जो काथ्या असतो ना त्याचा वापर करायचा नाही. कुठलाही पॉलिश पेपर पण वापरू नका, नाही तर याचं नॉनस्टिक ते आहे ना वरचं ते कोटिंग निघून जाईल आणि तवा पूर्ण आपला खराब होईल. आता स्क्रबर घेतलं आहे आणि विम बार घेतला आहे, याने आपल्याला हलक्या हाताने याला घासून काढायचं आहे. हे बघा, हलक्या हाताने घासायचं, पाणी टाकून धुवून घ्यायचं, छानपैकी असं चोळून घ्यायचं. हे बघा, एकदम मस्त असा क्लीन झाला आपला तवा. हे पहा, घाण पूर्णपणे निघली आणि कुठलेही काही सामान न वापरता फक्त आपण 1 चम्मच विनेगरमध्येच आपला एवढा तवा क्लीन झाला आहे. तुम्हाला जर हा माझी स्टिक आवडली साधी सोपी तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.